देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आदिवासी सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्तीपासून पंढरपूर येथील हजारो विद्यार्थी वंचित राहिल्याने आदिवासी नेते गणेश अंकुशराव हे आक्रमक झाले आहेत. आज त्यांनी आपटे प्रशालेतील आदिवासी महादेव कोळी जमातीच्या विद्यार्थ्यांसोबत आंदोलन केले.
आदिवासी शिष्यवृत्ती. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणते देत नाही? बकला आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. बकला आमच्या हक्काचा, बकला आमच्या हक्काचा. हर हर.
मी गणेश अंकुशराव, सामाजिक कार्यकर्ता आहे. मी आदिवासी समाजाचा. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी महादेव कोळी समाज आपल्या घटनादत्त न्यायापासून वंचित ठेवण्याचं काम राज्य शासन, केंद्र शासन दोन्ही मिळून करतात. आणि आता आम्ही आपटे उपलब्ध प्रशालेमध्ये आहोत. आपटे उपलब्ध प्रशालेमध्ये मागच्या 10 वर्षाखाली कमीत कमी 4 ते 5 लाख रुपये आदिवासी विद्यार्थ्यांना वाटले. मग आता कमीत कमी 2-3 वर्ष झालं अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं, आदिवासी विभागाच्या हलगर्जीपणामुळं फक्त 22 लोकांना शिष्यवृत्ती मिळाली आणि कमीत कमी 250 विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहिले. त्यामुळं आम्ही सगळे आदिवासी महादेव कोळी बांधव इथं जे आमचे 250-300 विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आम्ही शासनाच्या विरोधामध्ये व शिष्यवृत्ती मिळावी व शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही विद्यार्थी सोबत घेऊन एक आंदोलन केलंय आणि आदिवासी या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर जे काय वंचित राहिलेले बांधव आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना शिष्यवृत्ती मिळावी. कारण आज अशी इथं अवस्था झाली आहे, एका सख्या भावाला त्याच्या मिळली आहे पण चुलत भावाला मिळत नाही, चुलत भावाला मिळली नाही, म्हणजे असा दुजा भाव शासन करतोय. मग शासनाचं लक्ष त्या गोष्टीकडे जावं म्हणून आम्ही इथं घोषणाबाजी करून विद्यार्थ्यांमार्फत एक आंदोलन केलं आणि लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन केलं. येणाऱ्या काळामध्ये शासनानं लवकरात लवकर यांच्याकडे लक्ष देऊन शिष्यवृत्ती नाही मिळाली तर आम्हाला ह्याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन करावं लागेल.
वेळ पडली तर मुलांची शाळा बंद करावं लागेल, शाळेमध्ये काळ्या पट्ट्या लावून यावं लागेल आणि शाळेच्या बाहेर टेज मारून आम्हाला उपोषण करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी, जय वाल्मिकी.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.